हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सांगली आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून साजरी करण्यात आले या निमित्त महापालिका मुख्यालयात आयोजित कार्यक्रमात आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार आणि शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला यावेळी महापालिकेचे ब्रँड अम्बेसेडर दीपक चव्हाण यांनी महाराष्ट्र माझा हे राज्यगीत सादर करीत कार्यक्रमाची सुरुवात केली सदर कार्यक्रमात सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे सचिन सागावकर मानसिंग पाटील जलनिस्सारण अभियंता चिदानंद कुर्णे नगर अभियंता भगवान पांडव नगर सचिव चंद्रकांत आडके पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अधिकारी सुनील पाटील सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते अग्निशमन अधिकारी सुनील माळी आस्थापना अधिकारी विनायक शिंदे स्वच्छता निरीक्षक प्रनिल माणे धनंजय कांबळे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते